Malwani बोलीभाषेतील वस्त्रहरण या पाच हजारांहून अधिक प्रयोग करणाऱ्या लोकप्रिय नाटकाचे लेखक गंगाराम गवाणकर यांचं काल रात्री प्रदीर्घ आजाराने निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. वयोपरत्वे आलेल्या आजारांशी झुंजणाऱ्या गवाणकर यांच्यावर दहिसर येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालावली. दहिसर येथील अंबावाडी दौलतनगर स्मशानभूमीमध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात मुलं आणि नातवंड असा परिवार आहे. वस्त्रहरण या एकाच नाटकानं गंगाराम गवाणकर यांना मराठी नाट्यसृष्टीच्या इतिहासामध्ये अजरामर केलं. पहिल्यांदाच मालवणी भाषेतील नाटक मुख्य व्यावसायिक नाटकांच्या प्रवाहामध्ये आणून लोकप्रिय करण्याचं श्रेय गवाणकर यांच्याकडे जातं. महाभारतातील व्यक्तिरेखा आणि कथेचा सुंदर उपयोग करून वास्तव घटनांवरील भाष्य करणारं वस्त्रहरण सारखं फार्सिकल नाटक आजही तितकंच लोकप्रिय आहे. वस्त्रहरण सारखं कालातील नाटक देणाऱ्या गवाणकर यांनी व्यंगात्मक मांडणी असलेली ही नाटकं लिहिली.
Zee चोवीस तास.